शतप्रतिशत भाजप ऐकायला भारतीय जनता पक्षवाल्यांना बरं वाटतं, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की ज्या वेळेला शतप्रतिशत शतप्रतिशत तुम्ही म्हणता त्यावेळेला मागच्या वेळेला जसं चारशे पार मुळे तुमची लागली वाट, तशीच वाट शतप्रतिशत म्हणून तुमचे सहकारी पक्ष, मित्र पक्ष हे तुमची लावल्याशिवाय राहणार नाहीत. कारण शतप्रतिशतचा धोका हा काँग्रेसला नाही, शिवसेना उबाठाला नाही, शरद पवारांना नाही, देशातल्या कोणत्याही इतर विरोधी पक्षाला नाही, तो त्यांच्याच मित्र पक्षांना आहे. कारण ते शत आणि प्रतिशत होणार आहेत. भाजपा ते स्वतःच्या सहकाऱ्यांचा बळी घेऊनच होणार आहेत ना. घाबरणार कोण आहेत? एकनाथ शिंदे घाबरणार आहेत, अजितदादा घालणार आहेत, नितीश कुमार घाबरणार आहेत, चंद्रबाबू नायडू घाबरणार आहेत. शतप्रतिशत हे अंगाशी येणारी चारशे नंतरची दुसरी घोषणा आहे असं माझं मत आहे.